ओके, welcome, सर्वांचं हार्दिक स्वागत आहे मार्केट अनालिसिसमध्ये. निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस, त्याचबरोबर काही स्टॉकचा अनालिसिस. चला तर मग सुरू करूयात. ठीक आहे, आपण थेट जातोय क्रोमवरती. क्लिअर कट बघा, काल मी ज्या लेवल्स दिल्या होत्या म्हटलं होतं त्याच्यावरती ठीक क्लीन क्लिअर कट स्वीप बघायला मिळाला. दुपारनंतर जरी तुम्ही सेल केला असतात तरी सुद्धा डबल ट्रेड बघायला मिळाला. म्हणजे जवळपास हा ट्रेंड आणि त्याच्या पाठोपाठ दुसरा ट्रेंड, दोन्ही ट्रेंड तुम्हाला बघायला मिळालेले आहेत. लक्षात घ्या, चांगली मुवमेंटम आणि त्याचबरोबर ट्रेंडिंग एक्सपायरी. फिफ्टी मुव्हिंग एव्हरेजचा विषय कसा आहे बघा, फिफ्टी मुव्हिंग एव्हरेजच्या आसपास इथे परत सपोर्ट घेऊन इथे मार्केट परत एकदा बाउन्स बॅक झालं. थोडंफार का पुल बॅक आणि बाउन्स बॅक झालं. याच्या पाठचं कारण काय? याच्या पाठचं कारण हे आहे, निफ्टी जे आहे परत एकदा जी आपली ऑल टाइम हायची लेवल आहे त्या ऑल टाइम हायच्या लेवलला निफ्टीने इथे टच केलेलं आहे. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, सगळ्या लेवल्स आपण काढून टाकूया. आता क्लिअर कट बघा, रिजेक्शन झोन आपला मोठाच असणार आहे तो म्हणजे इथे. सो मार्केट परत एकदा इथे जाण्याचा प्रयत्न करेल का? Honestly yes. पण इथे बघा या रेंजच्या आसपास बघा, वरती जो मार्केट गेलं होतं ते कसं इथे इथे सपोर्ट घेऊन जात होतं वरचे, म्हणजे इथून खाली आलं या रेंजच्या आसपास सपोर्ट घेतला, परत बाउन्स बॅक गेलं, परत खाली आलं या रेंजच्या आसपास सपोर्ट घेतला. थोडक्यात आता एक महत्वाची गोष्ट बघा, ह्या ज्या वीक्स ज्या आहेत, ह्या ज्या वीक्स आहेत, या वीक्स जर आपण काढल्या तर तुम्हाला क्लिअर कट दिसेल क्लोजिंग प्राइस जी आहे ती ह्या रेंजच्या आसपासच आहे. म्हणजे जवळपास आज एक लेवल आपण मार्क करू शकतो व्यवस्थित, ती म्हणजे ही जी आजची जवळपास क्लोजिंग प्राइस आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी लेवल मार्क करू शकतो, ती आपली ब्रेकआउट आहे, ती म्हणजे ही. क्लिअर कट अनालिसिस भेटलं का? चांगले रिजेक्शन आणि सपोर्ट रेंजेस मस्तपैकी. ठीक आहे, त्याचबरोबर थेट उडी मारूया पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती आल्यानंतर लक्षात असू द्या, इथून मार्केट जे आहे हे इथून बघा वरून जर खाली येत असेल तर डेफिनेटली ही लेवल एक मार्क करून घ्या आणि त्यानंतर इथून वरच्या जाताना आपल्याला ही एक लेवल मार्क करून घ्या. थोडंफार काय एक रेंज आहे व्यवस्थित आपल्याला बघायला मिळाली. त्याचबरोबर अजून काही लेवल्स काढूयात का? डेफिनेटली काढू शकतो. बघा ही एक लेवल मार्क करून घ्या, इथून खाली येताना लेवल कोणती बघायला मिळते का? बघा ही एक लेवल बघायला मिळते बघा, आणि इथून खाली येताना ही एक लेवल, हे जवळपास ऍडव्हान्स एक जवळपास सांगायचं असेल तर एक्स्ट्रा काढून ठेवलं आपण. ठीक आहे, त्याचबरोबर बावीस पाचशेच्या वरती टिकलं तर डेफिनेटली वरच्या काही लेवल बावीस पाचशे पन्नास, बावीस सहाशे, बावीस सहाशे पन्नास आणि बावीस सातशे ऍडिशनली आपण ऍड करून घेऊया त्या रेंजेस आहेत. ठीक आहे, ट्रेंड लाईन जी आहे ही आपली पॉझिटिव्हच असणार आहे आणि ती पॉझिटिव्ह असणार आहे अशी. ओके, आता निफ्टीमध्ये ट्रेड कसा होईल? सर्वप्रथम निफ्टी जे या रेंजमध्ये ओपन होऊन जर बावीस हजार तीनशे सत्तरच्या वर तर टिकले तर डेफिनेटली तुम्ही कॉल बाय करू शकता, फ्युचर बाय करू शकता. बिंदास टार्गेट बावीस हजार चारशे पन्नास पर्यंत पहिलं टार्गेट घ्या. म्हणजे जवळपास काय मार्केट जे आहे जे बावीस हजार तीनशे सत्तरच्या वरती टिकलं तर डेफिनेटली तुम्ही बावीस हजार चारशे चौतीस पर्यंत पहिले टार्गेट घेऊ शकता आणि त्याच्यावरती टिकलं तर डेफिनेटली बावीस हजार पाचशे मध्ये जवळपास मार्केट जे आहे एक चांगली मुवमेंट जी आहे आपल्याला वरच्या दिशेने बघा एक देताना बघायला मिळू शकते, ती म्हणजे कुठे बावीस हजार पाचशे पर्यंत परत एकदा मार्केट बघायला मिळू शकतं. आता इथे रिजेक्शन मार्केटमध्ये सेलिंग बघायला मिळालं. परत एकदा लक्षात घ्या, बावीस हजार दोनशे चौसष्टच्या खाली मार्केट टिकताच याच्या खाली तुम्ही लगेच सेल करू शकता. टार्गेट इथपर्यंत घेण्याचा प्रयत्न केला बावीस दोनशे किंवा बावीस हजार एकशे त्रेचाळीस, म्हणजे जवळपास काय जो ब्रेकआउट आहे तीच रेंजच्या आसपास आपण हे पकडू शकतो, हे लक्षात घ्या.
पण मला असं वाटत नाही जर मार्केट ह्या रेंजमध्ये कुठेतरी गॅप ओपन झालं, ह्याच्यावरती कुठेतरी ह्या रेंजमध्ये गॅप ओपन झालं तर पहिली पाच मिनिटाची कॅन्डल बघा, लगेच बाय करू नका. पहिली ही लेवल तोडते बावीस हजार चारशे चौतीसची, तेव्हा लेवल तोडली तर डेफिनेटली बावीस पाचशे पर्यंत मुवमेंट बघायला मिळू शकते. गॅप डाऊन ओपन झालं ह्या रेंजच्या आसपास एक पन्नास पॉईंट कुठेतरी बावीस दोनशे पर्यंत, तर लक्षात घ्या मग थोडंफार आपल्याला अजून परत सेलिंग बघायला मिळू शकते. जवळपास काय ह्याच्या खाली मार्केट टिकल्यावरती, पण जर गॅप डाऊन झाला तर बावीस हजार एकशे त्रेसष्ट जवळपास ही जी रिजेक्शन झोन होती आधीची याच्या खाली कुठे टिकतास तर तुम्हाला अजून खालच्या ह्याच्याने बावीस हजार पर्यंत सुद्धा लेवल्स तुम्हाला बघायला मिळू शकतात, हे लक्षात असू. जर थोडक्यात काय सेलिंग कंटिन्यू झालं किंवा गॅप डाऊन झालं तर पहिला बघायचं ह्या रेंजमध्ये कसं होल्ड करते का, होल्ड करत नसेल तर बिनधास्त सेल करा आणि अन्यथा होल्ड केला नाही आणि बाउन्स बॅक झालं तर डेफिनेटली तुम्ही पुल बॅकमध्ये ह्याच्यावरती ट्रेड करण्याचा प्रयत्न करू शकता, हे लक्षात असू द्या. निफ्टी बँकचा अनालिसिस, निफ्टी बँक सुद्धा क्लिअर कट आहे, ठीक आहे, पण बँक निफ्टी अजून वरच्या दिशेने जाण्याचा एक पोटेन्शियल आहे. बँक निफ्टीमध्ये जवळपास काय ऑल टाइम हाय नवीन एक बनवायचा प्रयत्न बँक निफ्टी करायचा इथे एक करू शकते, हे लक्षात असू द्या. सो बँक निफ्टीचा जर विचार केला, जस्ट अ सेकंड, बँक निफ्टीचा जर विचार केला आपण तर क्लिअर कट आपल्याला बँक निफ्टी जी आहे ती बघा एक व्यवस्थित हायर जवळपास लोज बनवून वरच्या दिशेने जाताना बघायला मिळते आणि हा एक इथे बनवलाय. सो बँक निफ्टीला जर ब्रेकआउट रेंज जी आहे ही ब्रेकआउट रेंज आपली बँक निफ्टीची ही असणार आहे, ही लक्षात असू द्या. जवळपास सत्तेचाळीस पाचशे एक मेन लेवल आहे, ह्याच्यावरती टिकलं तर डेफिनेटली ही रेंज पर्यंत जाईल आणि ह्याच्यावरती टिकलं तर परत नवीन एक जो आपला आधीचा ऑल टाइम आहे तिथपर्यंत बँक निफ्टी जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामुळे ह्या लेवल्स महत्वाच्या आहेत, हे लक्षात असू द्या. सो त्याआधी काय करणं गरजेचं आहे, बँक निफ्टीचा विषय म्हटलं तर बँक निफ्टीला ही जी लेवल आजच्या दिवसाचा हाय तोडणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ब्रेकआउट कुठे भेटला, ब्रेकआउट आपल्याला ह्या रेंजच्या आसपास भेटला. त्याचबरोबर इथून खाली येताना ही एक रेंज आपल्याला एक व्यवस्थित बघायला मिळू शकते. त्यामुळे तीन लेवल्स आहेत ते परफेक्ट बघायला मिळेल. आणि जर मोठा जर लेवल एक रिजेक्शन पकडायची असेल ती म्हणजे अठ्ठेचाळीस हजारच्या आसपास, ही लक्षात असू द्या. ठीक आहे. त्यानंतर आता बघा व्यवस्थित लेवल झाल्यात का, डेफिनेटली येस. त्याच्यानंतर आता बँक निफ्टीच्या अजून काही छोट्या मोठ्या लेवल्स काढायच्या असेल त्या सुद्धा पटकन काढून घ्या. इथून वरच्या जाताना ही एक बँक निफ्टी लेवल बघायला मिळते, एक बघायला मिळते बघा, आणि इथून खाली येताना मार्केट आपल्याला ही एक लेवल बघायला मिळते परफेक्ट. त्याचबरोबर खाली येताना आपल्याला ही एक लेवल बघायला मिळते, हे लक्षात असू द्या. इथून वरच्या दिशेने जर मार्केट जाईल तशा लेवल्स आपल्याला बघायला मिळतात बघा, पण सरळ मोठ्यात बघायला मिळतात, पण छोट्या छोट्या सुद्धा आपण ऍड करून घेऊयात. ती म्हणजे ही एक बघा सत्तेचाळीस सहाशे पन्नास, त्याच्यावरती ही एक आहे सत्तेचाळीस आठशे आणि त्याच्यावरती ही एक आहे, ही रेंज सत्तेचाळीस हजार नऊशे पंचवीस म्हणजे अठ्ठेचाळीस हजारची लेवल पकडूयात. ओके, ट्रेंड लाईन जी आहे ज्या आधीच होती तशीच आपली असणार आहे, म्हणजे जवळपास खालचीच आपण बघू शकतो तेव्हा ती म्हणजे अशी व्यवस्थित परफेक्ट ट्रेंड लाईन, किंवा थोडाफार आपण अशी सुद्धा थोडाफार तिला एक एक क्लोज करू शकतो, हे लक्षात. ओके, किंवा ट्रेंड लाईन जवळपास एकदम जवळचा ट्रेंड पकडायचा दोन तीन दिवसाचा तर डेफिनेटली ट्रेंड लाईन आपण अशी सुद्धा ठेवू शकतो एक व्यवस्थित. आता मार्केटमध्ये ट्रेड कसा होईल, सर्वात महत्त्वाचं या रेंजमध्ये ओपन व्हायला पाहिजे मार्केट. जर हा, हा रेंजमध्ये राहिला आणि इथून वरच्या गेला तर डेफिनेटली हा पुल बॅक होता आणि मार्केटमध्ये परत मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते सत्तेचाळीस चारशे पर्यंत. ही लेवल तुटली तर अजून वरच्या मोमेंटम बघायला डेफिनेटली मिळू शकतो. कशामध्ये, निफ्टी बँकमध्ये मित्रांनो लक्षात घ्या. पण इथून ओपन होऊन जर खाली आला आणि ट्रेंड लाईन तुटली डेफिनेटली सत्तेचाळीस हजारच्या खालीच सेहेचाळीस हजार नऊशे नव्वद, जवळपास सत्तेचाळीस हजारच्या खाली सेल करू शकता. टार्गेट थेट तुम्हाला हे बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. परंतु जर डेफिनेटली गॅप डाऊन झालं सेहेचाळीस नऊशेच्या आसपास कुठेतरी पन्नास शंभर पॉईंट, तर पहिली तुम्ही म्हणता सर तुम्ही गॅप डाऊन का म्हणताय, ह्याच्या पाठचं कारण असं आहे की निफ्टी ऑलरेडी ऑल टाइम हायच्या आसपास गेलं, तिथे रिजेक्शन घेतलं आणि आज सेलिंग बघायला मिळाली. जर बाय चान्स उद्या मार्केट थोडंफार खालच्या दिशेने ओपन झालं तर परत मार्केट ह्या रेंजमध्ये बघायला मिळू शकतं. ठीक आहे, थोडाफार गॅप डाऊन झालं, थोडाफार ह्या रेंजमध्ये ओपन झालं तर इथे कुठेतरी सपोर्ट घेऊन पटकन बाउन्स बॅक होऊ शकतं, लक्षात घ्या. पण निफ्टी बँकचा विचार केला तर लक्षात घ्या ही जी रेंज आहे, ह्या रेंजचा हा ब्रेकआउट दिलाय, हे जे आलं ते रिटेस्ट म्हणू शकतो. पण रिटेस्ट आहे ते कधी कन्फर्म म्हणू शकतो, जर मार्केट इथून परत वरच्या दिशेने चालू राहील, पण एक तेजीमध्ये राहील, हे लक्षात घ्या. मग जवळपास एन पॅटर्न बघायला मिळतोय, हे लक्षात घ्या. सो आपण काय म्हणू शकतो, गॅप डाऊन का होईल, या शक्यता आपण सोडू शकत नाही, पण गॅप डाऊन झाला तर ह्या रेंजमध्ये कुठेतरी गॅप डाऊन झालं आणि जर टिकत असेल सेहेचाळीस नऊशेच्या खाली तर डेफिनेटली ह्याच्या खाली तुम्ही सेल करू शकता पन्नास साठ पॉईंटसाठी. म्हणजे मार्केट परत एकदा तुम्हाला ह्या रेंजमध्ये बघायला मिळालं. पण तसं नाही झालं, गॅप अप राहिलं की ह्या रेंजमध्ये ओपन झालं किंवा गॅप अप झालं तर बिंदास तुम्ही बाय करून पहिले हे टार्गेट घ्या, त्याच्यामध्ये टिकून थोडक्यात काय रिटेस्ट करून मार्केट वरच्या चाललंय हे आपल्याला क्लिअर कट बघायला मिळू शकतं. आणि बँक निफ्टी आपला परत एकदा ऑल टाइम हायच्या आसपास प्रवास जो आहे हा चालू ठेवू शकतो. निफ्टी जे आहे थोडाफार काय असं ना बुलिश टू साईडवेज रेंजमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो, लक्षात असू द्या. ओके, आज zero to hero strategy trade निफ्टीने दिलेले आहेत, हे लक्षात घ्या. मग जसं आपण म्हटलं होतं तसं आपल्याला डेफिनेटली ट्रेड बघायला मिळालाय चांगला. आज सगळ्यांनी प्रॉफिट कमवले असतील, कमवले असाल तर डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगा की बाबा तुम्ही प्रॉफिट्स कमवले. ठीक आहे, इथून आपण थेट जाऊया स्टॉकच्या अनालिसिसकडे. मित्रांनो स्टॉकचा विचार केला तर जस्ट अ सेकंड, इथे ऍड होत नाही आहेत का? ओके, स्टॉकचा विचार केला तर आज म्हटलं जसं बँक निफ्टी बुमिंग मध्ये होती तशीच कॅनरा बँक सुद्धा बुमिंग मध्ये होती, एक चांगली मुवमेंट. आणि मी आपल्या ग्रुपवरती एक हा स्टॉक रिकमेंड केला होता, म्हटलं इंट्राडेसाठी तुम्ही बाय करावा. ठीक आहे, मुवमेंट एक चांगली बघायला मिळाली. परत एकदा कॅनरा बँक बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न करतोय ह्या हायच्या आसपास. सो कॅनरा बँक बाईंगचा विचार करू शकतो डेफिनेटली येस. कॅनरा बँक कुठे बाय करू शकतो, पाचशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट तीसच्या वरती टिकला तर कॅनरा बँक बिंदास बाय करा इंट्राडेसाठी साठीचा. त्याचबरोबर हिरो मोटोकॉर्पने सुद्धा चांगली मोमेंटम दिलेली आहे एक मस्त अशी. सो हिरो मोटोकॉर्प आता एक ब्रेकआउट रेंजला टिकते, ती म्हणजे ही हिरो मोटोकॉर्प आजचा जवळपास म्हणजे ब्रेकआउट रेंज जी आहे ती म्हणजे सात चार हजार सातशे बावीस, पण त्याच्यावरती जर म्हणू शकतो चार हजार सातशे तीसच्या वरती टिकलं तर बिंदास इंट्राडेसाठी बाय करा. या रेंजच्या आसपास कुठेतरी त्याच्या लोच्या आसपास, म्हणजे आधीचा स्विंग लो असेल पाच मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये, लो स्विंग लोच्या खाली कुठेतरी स्टॉप लॉस तुम्ही टाकू शकता. ॲस्ट्रल पाईप्स, ठीक आहे, थोडक्यात कसं सेलिंग नंतर हा पुल बॅक आहे. आता डेफिनेटली ॲस्ट्रलचा विषय कसा आहे, ॲस्ट्रल जर तेजीमध्ये असेल तर ही लेवल तोडणं गरजेचं आहे. दोन हजार अठराच्या वरती टिकला तर ॲस्ट्रल बाय करा, पण सेलिंगचा विचार असेल तर लगेच सेल करू नका. थोडाफार ॲस्ट्रल जो आहे या रेंजच्या खाली कुठेतरी होल्ड करू, म्हणजे एक हजार नऊशे चौऱ्याहत्तरच्या खाली जर टिकला तर डेफिनेटली तुम्ही ॲस्ट्रल सेल करू शकता, ह्याच्याच खाली सेल करा. हे लक्षात घ्या, दोन रेंजेस लक्षात ठेवा ॲस्ट्रलसाठीच्या. त्याचबरोबर टायटन, जस्ट अ सेकंड, ओके, मुवमेंट आपल्याला चांगली बघायला मिळालेली आहे टायटनमध्ये. सो कसं ब्रेकआउटला आहे, काय म्हणतो मी, ब्रेकआउटला आहे. कुठली ब्रेकआउट रेंज आहे बघा टायटनसाठीची, ही ब्रेकआउट रेंज आहे. सो इंट्राडेसाठीचा विचार करत असाल तर डेफिनेटली टायटन बाय करू शकता. तीन हजार आठशे चाळीसच्या वरती बाय करा, बिंदास वरच्या अशी मोमेंटम बघायला मिळू शकते. ओके, त्याचबरोबर मला असं सांगायचं सर्वांना, आपल्या मेन कोर्सचे ऍडमिशन चालू आहेत. सो या खूप साऱ्या गोष्टी विथ सायकोलॉजी तुम्हाला सर्वांना शिकवल्या जाणार आहेत. ही फी बघू नका, इथे फी ही बघा तेरा हजार चारशे. आणि मेन म्हणजे इथे दोन महिन्याचं आहे, पण हे दोन महिन्याच्या जागी चार महिने, तीन महिने, चार महिने सुद्धा आपला कोर्स असतो. थोडक्यात कसं काय हे तुम्हाला थोडंफार जसं आपला वेळ जाईल, थोडक्यात कसं मी शिकवतानाच खूप वेळ घेतो शिकवायला, त्यामुळे आपले कोर्सेस जे आहेत हे डेफिनेटली थोडाफार ह्या टाईमच्या बाहेर जातात. दोन दोन तीन तीन चार चार महिने सुद्धा तुमचा कोर्स नंतर सुद्धा तुमचा कंप्लीट होऊ शकतो. So one of the best course आहे, एक्स्ट्रा डिस्काउंट देतोय होळीचा याच्या, पण अजूनपर्यंत आपले ऍडमिशन थोडे चालू आहेत. सो लवकरात लवकर तुमची सीट जे बुक करा, खालील दिलेल्या ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. ठीक आहे, त्याच्यानंतर जर काही लोकांना थोडक्यात कसं आहे, खूप सारे सदस्य टिप्स घेतात, कॉल्स घेतात, काही गरज नसते ऑप्शन बाईंगसाठीचा. हा मेन कोर्स आपला ऑप्शन बाईंगचा सुद्धा चालू आहे, एक खूप कमी किमतीला आहे तीन हजार नऊशे नव्याण्णव. याच्यासाठी सुद्धा ह्याच नंबरला व्हॉट्सअप करा मला. ठीक आहे, कॉल करा, तुमची सीट जी आहे याच्यासाठी सुद्धा लवकरात लवकर बुक करा. काय म्हणतो मी, लवकरात लवकर. त्याचबरोबर आपला मार्केट मराठीचा आपला जो यूट्यूब चॅनल आहे, हा यूट्यूब चॅनल ॲक्च्युली जवळपास तुम्ही बघू शकता सबस्क्रायबर आपले किती आहेत बघा. यूट्यूब चॅनलवरती सबस्क्रायबर जे आहेत ते आपले खूपच कमी आहेत आणि व्हिडिओज आपले जास्त आहेत. खूप साऱ्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओज आपले बघू शकता. ठीक आहे, शॉर्ट्स सुद्धा आपण एक टाकण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, आणि नवीन अनालिसिस व्हिडिओ सुद्धा तुम्हाला दररोज डेली प्रोव्हाइड केले जातात. सो सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. इथे तुमचे मी मित्रांनो आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.